अलीकडे जनतेच्या समस्या मांडायच्या कोणी, असा प्रश्न निर्माण झाला आहे. पूर्वी सत्ताधारी पक्षाच्या विरुद्ध त्या त्या क्षेत्रातले विरोधक सत्ताधाऱ्यावर तोफ डागायचे. सध्याच्या परिस्थितीत सत्ताधारी कोण व विरोधक कोण अशी राजकीय परिस्थिती निर्माण झाल्यामुळे असा प्रश्न पडणे स्वाभाविक आहे. नेत्यांच्या या भूमिकेमुळे कार्यकर्ता नावाची जमात समाजकारणातून हद्दपार झाली की काय, असेच वाटते. जनतेचे सार्वजनिक प्रश्न मांडायची जबाबदारी माध्यमाची असते. Marathwada Darpan news ती जबाबदारी सतत पार पाडत आहे. प्रश्न मोठा की लहान यापेक्षा समस्या सुटणे महत्वाचे असते. 2 दिवसापूर्वी राष्ट्रीय महामार्गाच्या डीव्हायडर मध्ये काटेरी झाडे झुडपे होती. याला राष्ट्रीय महामार्ग म्हणायचे का, असा मराठवाडा दर्पण न्यूजच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केला होता. संबंधित विभागाने या बातमीची तात्काळ दखल घेत तातडीने ती काटेरी झाडे झुडपे तोडून डिव्हायडर क्लीन केले. धन्यवाद राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनो. मात्र राष्ट्रीय महामार्गाच्या समस्या संपल्या नाहीत, अनेक समस्या आहेत, त्याही समस्या सोडवल्या पाहिजेत अशी आमची भूमिका आहे.